हो.
नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
गेले 4 एपिसोड सापर्ड्याला जो पादुकांचा विधी झाला अर्पणचा, तो आपण बघितला, अगदी डिटेलमध्ये बघितला आणि त्यावेळी काही मनात शंका उत्पन्न झाल्या, त्याचं निराकरण आज आपल्यासमोर ऋषिकेश घैसासजी गुरुजी बसलेले आहेत. यांचं प्रशिक्षण वेदांचं झालेलं आहे, स्वतः ते शिकवतातही आणि त्यांच्याकडून पादुकांचं महत्व आपण जाणून घेऊया. पादुका का कुठल्या असतात, चल पादुका म्हणजे काय, अचल पादुका म्हणजे काय आणि त्या कशा स्थापन होतात, त्याचं शुद्धीकरण कसं होतं किंवा का करतो शुद्धीकरण, हे सगळे विषय आपल्यासमोर आता ते मांडणार आहेत. वाचकांना मला असं वाटतं की ह्याचा खूप उपयोग होईल, कारण याविषयी फार माहिती आपल्या कुठल्या याच्यामध्ये आलेली नाही आहे आणि कुठलीही माहिती युट्यूबच्या या व्हिडिओ चॅनलवरून जास्ती चांगली समजते असा माझा अनुभव आहे, कारण तो चलचित्र समोर असतं. तर मी घैसासजींना विनंती करतो की त्यांनी हा विषय थोडासा मांडला तर बरं होईल.
नमस्कार सर्व वाचकांना माझा नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. माझे आजोबा कैलासवासी विनायक भट्ट घैसास गुरुजी आणि पुण्यातील प्रसिद्ध याज्ञिक कैलासवासी धोंडोपंत फडके गुरुजी यांच्या स्मृतीस अभिवादन करून 12 तारखेला सापर्डे येथे पादुका प्रतिष्ठापनाचा विधी झाला. त्या संदर्भात गुरुपादुकांचं महत्व आणि तो विधी का केला आम्ही याबद्दल आठले काकांच्या जे चॅनलवरती जे माहिती बघतात त्या सर्वांना देण्याचा मी अल्पशा प्रयत्न करतो. पहिल्यांदा प्रथम पादुका कशाला म्हणतात? तर आपल्याकडे गुरुपादुका नावाचं जे स्तोत्र आहे त्याच्यामध्ये अनन्यसाधारण गुरूंचं महत्व प्रतिपादन केलेलं आहे. प्रत्येक वेळेला गुरु आपल्या जवळच असेल असं नाही, त्यांच्या सर्वत्र संचार चालू असतो. अनेक ठिकाणी जनजागृती करण्यासाठी त्यांना परिक्रमा किंवा फिरावं लागतं. तर गुरु सन्निध आपल्याला काय मिळेल, तर त्या पादुकाच्या रूपामध्ये आपल्याला त्यांचं सान्निध्य मिळतं. त्यामुळे पादुकांचं खूप महत्व आहे. अगदी रामायणात जर तुम्ही बघितलं तर भरताने रामांच्या पादुका ठेवून राज्यकारभार केला.
हो.
तर त्यानंतर महाभारतामध्ये श्रीकृष्णांच्या पादुका या ठेवून राज्यकारभार झाला.
तर त्या पादुकांचं खूप महत्व आहे. आणि पादुकांच्या स्पर्शनामुळे किंवा त्यांच्याशी संपर्कात आल्यामुळे आपल्या शरीरातले, आपल्या मनातले कायिक, वाचिक, मानसिक जे दोष असतात त्या दोषांचं निराकरण आपल्या गुरु महाराज करत असतात. कारण आपण ज्या गुरूंना आपण पूजतो, ज्यांना वंदन करतो, ज्यांना आपण आपले गुरु मानतो, त्या गुरूंमध्ये अलौकिक शक्ती असते. म्हणूनच ते गुरुत्व पदाला जातात. सगळेच गुरु होऊ शकत नाही. त्यांच्याकडे काही सिद्धी असते, त्यांनी काही त्यांच्या देवाची उपासना केलेली असते. आणि संसारातल्या अनेक आपण कौटुंबवत्स लोक असल्यामुळे आपल्याला अनेक अडचणी असतात. त्या अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य हे गुरूंकडनं आपल्याला मंत्राच्या माध्यमातून मिळत असतं. त्यामुळे गुरु सन्निध आपल्याला पाहिजे हे तर उत्तमच आहे, पण त्यांचं सान्निध्य जर नसेल तर त्यांच्या पादुकांचं पूजा करणं, त्यांच्या पादुकांचं स्मरण करणं आणि त्यांच्या पादुकांवरती डोकं ठेवून किंवा त्यांच्या समोर आपण गुरुमंत्राचा जप करणं याला खूप महत्व आहे. त्यामुळे पादुका ह्या खूप संप्रदायामध्ये श्रेष्ठ मानलेल्या आहेत. आता पादुका कुठल्या प्रकारच्या असतात, तर दोन प्रकारच्या पादुका असू शकतात. एक चल पादुका आणि एक अचल पादुका. तर चल पादुका म्हणजे काय, तर गुरुच्या सान्निध्यामध्ये ज्या गुरु खडावा घातलेल्या असतात त्या खडावांची पूजा करणं, त्याला चल पादुका म्हणतात. म्हणजे थोडक्यात म्हणजे आपल्या घरामध्ये कधी शंकराचार्यांचं आगमन झालं, संन्यासांचं आगमन झालं, तर त्यांच्या ज्या पादुका असतात त्या पादुकांची पंचोपचार पूजा केली म्हणजे ती गुरुपूजन झालं असं या ठिकाणी समजलं जातं.
बर.
तर त्याला चल पादुका असं म्हणतात. आणि अचल पादुका म्हणजे काय, तर आपण नरसोबाच्या वाडीला नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पादुकांची पूजा करतात, गिरनारला दत्त महाराजांच्या पादुकांची पूजा होते, पीठापूरला श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची पूजा होते. तर ह्या ज्या पादुकांची पूजा होते त्याला अचल पादुकांची पूजा असं म्हणतात. अचल म्हणजे काय, ज्या चलन होत नाही त्या स्थिर असतात, त्या शक्तीमध्ये त्या पीठामध्ये त्यांचा अधिवास असतो, तर त्यांना अचल पादुका पूजन असं म्हणतात.
बर. आता या पादुकांची शुद्धी करावी लागते असं म्हणतात, त्याचं काय कारण आहे आणि शुद्धी म्हणजे काय, त्याचा विधी कसा काय असतो?
हो, आता चल पादुकांची शुद्धी आपण केली तर सापर्ड्यामध्ये थोर दत्तभक्त किंवा नृसिंह स्वामी भक्त श्री माधव महाराज यांचा मठ आहे, त्यांच्या शिष्यगणांनी त्यांच्या भक्तांनी स्थापन केलेला.
तर आता माधव महाराज तर या ठिकाणी आपल्याला सोडून गेलेले आहेत, पण भक्तांप्रती त्यांचा निवास कधी असतो, ते जवळ कधी असतात भक्तांप्रती, की त्यांच्या पादुकांची पूजा केली की ते आपल्या सान्निध्यातच असतात. तर सापर्डा येथे जे गजानन फाटक आहेत आणि त्यांचा जे परिवार आहे त्या सगळ्यांनी मिळून माधव महाराजांचे एक छान देऊळ बांधलेलं आहे आणि त्या देवळामध्ये त्यांनी पादुकांची स्थापना करायचं ठरवलं. तर स्थापना ही आपल्या जरी मनात आणलं तरी ही गुरु आज्ञेनेच या ठिकाणी सगळं कार्य घडत असतं. गुरु आज्ञा फार महत्वाची असते. त्यांच्या मनात आलं की ते भक्तांमध्ये ते ऑटोमॅटिक पसरलं जातं दैवी संप्रदायाच्या माध्यमातून, उपासनेच्या माध्यमातून, आणि ते कार्य घडत असतं. तर ते कार्य घडल्यानंतर जर खडावा जर आपण बघितल्या तर त्या लाकडाच्या असतात
हो.
आणि लाकडाला एक काही विशिष्ट मर्यादा आहे की ते लाकूड त्या वर्षापर्यंतच ते राहू शकतं.
बर.
पण ते लाकूड जर झिजायला लागलं, त्याची झीज व्हायला लागली, तर त्याला आपण काही चांदीचं सोन्याचं आवरण त्याला देऊन त्या पादुका ज्या आहेत सद्गुरूंच्या त्या आपण त्याचं संवर्धन करू शकतो.
बर.
तर सापर्ड्याला काय केलं की माधव महाराजांच्या ज्या पादुका होत्या त्या पादुका कित्येक वर्ष जतन केल्यामुळे, पूजा केल्यामुळे त्याला थोडीशी एक झीज व्हायला लागली ती, म्हणून सगळ्या भक्त परिवारांनी त्याला चांदीचं आवरण केलं.
बर.
आता चांदीचं आवरण केल्यानंतर त्या पादुका त्या चांदीच्या आवरणामध्ये स्थापित झाल्या. पण चांदीचं आवरण केल्यामुळे चांदी हा धातू आहे, धातूंना दोष आहेत, ते दोष जाण्यासाठी त्या पादुकांची शुद्धी केली जाते.
बर.
ती शुद्धी म्हणजे काय, तर पहिल्यांदा संकल्प होऊन गणपती पूजन, पुण्यावचन, नांदी श्राद्धांत कर्म झालं की त्या ठिकाणी स्नपनाचा विधी होतो.
बर.
आता स्नपनाचा विधी म्हणजे पहिल्यांदी जे चांदीचं कवच आहे त्याच्यावरती पंचगव्य, गाईचं गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप हे एकत्र करून त्याचं स्नान केलं जातं.
बर.
ते झाल्यानंतर मृत्तिका स्नान केलं जातं, म्हणजे सप्तमृत्तिका ज्या आहेत 7 प्रकारच्या माती आणून त्याचं स्नान मूर्तीला घालणं, पंचामृताचं स्नान घालणं. तर हे सगळे जे काही स्नानाचे विधी आहेत हे त्या पादुकांवरती करावे लागतात.
बर.
कारण आतल्या ज्या पादुका आहेत त्या महाराजांनी दिलेल्या आहेत, पण वरचं जे आपण चांदीचं कवच केलेलं आहे ते मानव निर्मित आहे.
हो.
आणि मानव निर्मित म्हणलं की त्याच्यात काही ना काहीतरी गुणदोष असू शकतात.
तर ते दोष जे आहेत ते जाण्यासाठी आणि त्या पादुका परत ज्या आतल्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांचं तत्व त्या चांदीच्या कवचामध्ये येण्यासाठी ते चांदीची शुद्धी आवश्यक आहे.
बर. बर.
तर त्यासाठी आपण त्या ठिकाणी पंचामृत, पंचगव्य, सप्तमृत्तिका, त्याच्यानंतर विविध औषधी वनस्पतींचा काढा,
बर.
त्याच्यानंतर फळांचे रस, त्याच्यानंतर पावसाचं पाणी. त्यावेळेला अचानक महाराजांच्या आज्ञेने कृपेने तुम्ही होता काका तिथे, तर पर्जन्यवृष्टी झाली आणि इतका आनंद झाला आपल्याला की काय सांगता येत नाही.
<laughs> हो. हो. हो हो हो.
आणि ते ताजं पाणी आपण पादुकांवरती घातलं, इतका तर अलौकिक प्रसंग होता.
हो हो हो.
आणि नंतर आपण स्नपर ज्या वेळी गेलो त्यावेळेला तो पाऊस थांबला.
हो हो.
तर ते पाणी आपल्याला मिळालं की इतकं मला म्हणजे पहिल्यांदा असं प्रतिष्ठेच्या कार्यक्रमात घडलं की आम्ही संकल्प केल्यानंतर पर्जन्यराज प्रसन्न झाले.
अच्छा.
तर ते त्या ठिकाणी घडलं कारण ती जागा खूप पवित्र, त्या जागामध्ये काय आपण जे म्हणतो व्हायब्रेशन्स खूप आहेत.
हो हो.
अनेक साधक जे आहेत माधव महाराजांचे त्या ठिकाणी तपश्चर्या, साधना, उपासना करत असतात, त्यामुळे या गोष्टी घडल्या.
हो.
आणि आपण हे सगळं जे काही पंचामृत, पंचगव्य, काढा हे सगळं त्या चांदीच्या पादुकांवरती घातल्यानंतर त्या चांदीचा धातू जो आहे त्या धातूतले दोष या ठिकाणी दूर झाले.
बरोबर.
मग त्याला काही मंत्र सांगितलेले आहेत, ते मंत्र आम्ही विष्णू सूक्त आहे, पुरुष सूक्त आहे, काही गुरु सूक्त आहे, ते आम्ही त्या ठिकाणी मंत्र म्हणजे उपचार करत असताना ते आम्ही म्हणत गेलो.
हो.
आणि त्यामुळे त्याच्यामध्ये एक मंत्र सामर्थ्य निर्माण झालं त्या चांदीच्या कवचामध्ये आणि त्यातले दोष दूर झाले.
हो. हो.
आणि मग ते वाजत गाजत आपण त्यांना शय्या करायला आपण आणलं.
हो. पण यावेळी पादुकांचं जे स्नान अनेक लोकांकडून तुम्ही करून घेतलं, जे जी भक्तमंडळी हजर होती, म्हणजे हे कशासाठी आहे तसं?
असा तो हो. आता यजमानाचा संकल्प हा सकटुंबानाम सपरिवाराणाम असं आपण म्हणतो.
हो हो हो.
पण अनेक भावी भक्त असे असतात की त्यांची इच्छा असते की आपण काही या पूजेमध्ये आपला सहभाग असावा.
हो.
आणि सद्गुरूंची पूजा करायला सगळ्यांना अधिकार आहे.
बरोबर.
तो यजमानालाच आहे, गुरुजींनाच आहे, बाकीच्यांनी नुसते हात जोडून उभं राहायचं असं नाहीये. त्यामुळे सर्व भक्त परिवार जे आलेले आपले उपस्थित भाविक होते त्या सगळ्यांना गुरूंचं महत्व आहेच आहे, त्यांच्या मनामध्ये माधव महाराजांबद्दल श्रद्धा आहे.
हो
मग त्यांच्याही श्रद्धेचा एक सुमन पुष्पांजली त्या ठिकाणी पाण्याच्या माध्यमातून आपण त्यांच्या पादुकांवरती त्यांच्या हस्ते घालून घेतली.
हो हो.
असं ते विधी तो मी केला तिथे.
हो हो. आणि त्यात ते चैतन्य उत्पन्न होतं त्या पादुकांमध्ये, कारण मी त्याचा अनुभव घेतला त्यावेळी, असं हात लावल्यानंतर एक असं जे काही जाणीव होते, हे चैतन्य प्रत्यक्ष अनुभवता येतं, असा माझा स्वतःचा त्या दिवशीचा
हो. हो.
अनुभव आहे. तर ते चैतन्य कसं होतं की साक्षात गुरुस्वरूप त्या ठिकाणी असतातच, त्यांना आपण आवाहन करतो की आता तुम्ही या ठिकाणी या आणि या कवचामध्ये जे आम्ही निर्माण केलेलं आहे त्याच्यामध्ये चैतन्य निर्माण करा. आणि त्यावेळी आपण श्री विठ्ठल किंवा त्यांचा जो गुरुमंत्र आहे त्याचा तुम्ही जप करत राहिलात.
हो.
शेवटी गुरुमंत्र दिल्यानंतर तुम्ही जेवढा त्या गुरुमंत्राचा जप कराल तेवढं सामर्थ्य अधिक त्या ठिकाणी प्रकट होत असतं. म्हणजे थोडक्यात आता उदाहरण सांगायचं तर आता मागच्या वर्षी राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली.
हो.
तर त्यावेळेला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ती प्रतिष्ठापना होणार होती.
हो.
पण त्याच्या आधी त्यांनी 11 दिवस एक तपश्चर्या केली की राम ज्या जिकडं रावणाने घेऊन गेला त्या मार्गाला त्यांनी सगळी दर्शनं घेतली आणि 12 दिवस कडक ब्रह्मचारी व्रताचं पालन केलं.
हा.
आणि ते पालन केल्यानंतर ज्या वेळेला प्रतिष्ठेच्या वेळेला मोदी सर आले त्यावेळेला एक अलौकिक चैतन्य तेज आपल्याला सर्वांना दिसलं त्यावेळेला.
हो.
आणि भारतातल्या 140 कोटींचं जे काही मनामध्ये राम होता तो त्या ठिकाणी प्रकट झाला.
बरोबर.
तर त्याप्रमाणे आपण ज्या ठिकाणी माधव महाराजांचे जे भक्त होते आणि तुम्ही गुरुस्वरूप असल्यामुळे तुमचं आणि भक्तांचं जे मिलन त्या ठिकाणी झालं आणि एक चैतन्य निर्माण झालं.
हा.
आणि चैतन्य हे आपण अनुभूतीतनं घेऊ शकतो, ती सांगायची याची गोष्ट नाही.
बरोबर.
आपण जेव्हा प्रत्यक्ष तिथे उपस्थित असतो त्यावेळी आपल्याला काहीतरी अनुभूती येते.
हा.
एक असं काहीतरी आपल्याला 1-2 सेकंद आपल्या शरीरामध्ये व्हायब्रेशन निर्माण होतं, कंपन.
हा, हा.
तर ते चैतन्य असतं आणि ते हे चैतन्य हे मंत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत असतं.
हा, हा.
आणि आपण काय म्हणतो की व्यवस्थित जर पद्धतीने जर प्रयोग केला तर त्या ठिकाणी गुरुतत्व, देवतत्व हे सगळं त्या ठिकाणी प्रकट होत असतं.
बरोबर.
तर त्या ठिकाणी आपण सगळे उपचार जे सांगितलेले होते पोथीतले ते आपण सगळे त्या ठिकाणी त्या पादुकांवरती केले. आणि तुम्ही ज्यावेळी तुमच्या हस्ते पादुका उचलल्या आणि तुम्ही शय्येसाठी आमच्याकडे दिल्या त्यावेळी तुम्हाला ते चैतन्य किंवा स्पंदन जाणवली.
हो, हो.
आणि मग त्याच्यानंतर आपण होम केला. गुरुतत्व जी आहेत श्री गुरु, परमगुरु, परमेष्ठी गुरु, परात्पर गुरु आणि श्री सद्गुरु, हे जे चार आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली परंपरा आहे त्याला अनुसरून सद्गुरू हे सर्वोच्च, त्यांना अनुसरून आपण त्या ठिकाणी जी काही समिधा, भात, त्याच्यानंतर तीळ, तूप या द्रव्याने हवन केल्यानंतर त्याचं संपादोदक जे होतं ते आपण पादुकांना स्पर्श केला. म्हणजे हवनातलं जे अग्नितत्व होतं ते पादुकांमध्ये आपण समाविष्ट केलं गुरुजींच्या माध्यमातून, किंवा तुम्ही पण होता काका तिथे, फाटक सर होते, तुम्ही दोघांनी गुरुजींनी त्या ठिकाणी अग्नितत्व समाविष्ट केलं.
हो हो हो,
आणि अग्नितत्व समाविष्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये एक चैतन्य निर्माण झालं.
हा.
आणि मग ते चैतन्य आपण वाजत गाजत सनई लावून, झांजा, नंतर गुरुमंत्राचा घोष घेऊन आपण माधव महाराजांचं जे समाधी आहे किंवा स्थान आहे त्या ठिकाणी आपण नेऊन ठेवल्या.
हो. बरोबर.
आता अचल प्रतिष्ठेमध्ये काय होतं की मूर्तीमध्ये अनेक प्रकारचे आपल्याला मंत्र म्हणावे लागतात किंवा त्यांना त्या ठिकाणी कृती सांगितलेली आहे.
हा.
पण पादुकांमध्ये चैतन्य हे महाराजांपासून किंवा गुरुपासूनच असतं.
हा हा.
पण चांदीचं कवच केल्यामुळे त्याला त्या ठिकाणी काही प्राणप्रतिष्ठा करावी लागली.
हा.
तर तो आपण विधी त्या ठिकाणी केला.
जे चांदीचे इतर लोकांचे हात लागलेले असतात किंवा त्याच्यात काही मालिन्य आलं, धातूचं काही मालिन्य असतं, हे सगळं आपण काढलं.
हा, ते आपण स्नपन केलं, जे आपण मगाशी स्नान घालून शुद्धी केली त्याच्यातनं ते दूर झालं.
हा हा हा
तर आपण शय्या केली आणि मग त्या पादुका वाजर गाजर आपण मंदिरामध्ये आणल्या. आता ते आणल्यानंतर तो धातू असल्यामुळे त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करावी लागली.
हा.
आणि प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपण जशी मूर्तीची प्रतिष्ठा करतो गणपती बाप्पाची, त्याच्यानंतर अनेक आपण घरात प्रतिष्ठा करतो, तशीच ती प्राणप्रतिष्ठा होती.
बर.
पण त्याच्यानंतर या प्रतिष्ठेमध्ये खूप महत्वाचे मंत्र सांगितलेले आहेत. त्या आता मंत्राचं तुम्हाला जरा माहिती देतो.
बर.
त्याच्यामध्ये असं सांगितलंय, स्वागतम देव देवेश मद्भाग्यात त्वमिहा गतः. म्हणजे मी या ठिकाणी गुरुपादुकांचं जे स्वागत करतोय हे माझ्या भाग्याचा खूप मोठा क्षण आहे, माझ्या जीवनातला खूप मोठा क्षण आहे की मला या ठिकाणी पूजा करायला मिळाली आणि गुरुपादुकांची प्रतिष्ठा करायला मिळाली.
हा.
प्राकृतंत्वम अदृष्ट्वा माम बालवत परिपालय. म्हणजे मी याचं आता याची आजपासून जी प्रतिष्ठापना करणार आहे ती प्रतिष्ठापना केल्यानंतर या पादुकांची पूजा कशी करीन की जसं लहान मूल आपण वाढवतो की नाही
हा.
तशी त्याची व्यवस्थित पूजा करीन मी.
बर.
धसमुसळेपणा, काहीतरी आपलं चिडचिड करून मनात काहीतरी उगाच स्थापन केली असं कुठलाही भाव न आणता, ज्याप्रमाणे लहान मुलांना आपण लहानाचं मोठं करतो त्याप्रमाणे तुमची मी या ठिकाणी पूजा करीन, असं त्या ठिकाणी यजमान त्या मूर्तीला किंवा पादुकांना सांगतायत.
हा. बर.
आम्ही ते यजमानांकडनं म्हणून घेतो.
बर.
आणि मग ह्या पादुका कशा करता स्थापन झाल्या गुरुपादुका? मग त्याच्या पुढे त्यांनी सांगितलंय, धर्म अर्थ कामसिद्ध्यर्थम. धर्माची या ठिकाणी आपला उत्कर्ष व्हावा, अर्थार्जन व्हावं आणि या ठिकाणी मठाला चांगलं अर्थार्जन व्हावं किंवा भक्तांना चांगलं अर्थार्जन व्हावं आणि काम, हे आपले जे तीन हे आहेत, धर्म अर्थ काम मोक्ष पुरुषार्थ, त्यातले तीन जे पुरुषार्थ आहेत, धर्मार्थ काम सिद्ध्यर्थम स्थिरो भव शुभायनः, यासाठी तीन पुरुषार्थासाठी तुम्ही या ठिकाणी स्थिरो भव शुभायनः, स्थिर व्हा आणि आमच्या सर्व भक्तांच्या ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील ते या ठिकाणी पूर्ण करा.
बर.
असं त्या यजमानांकडनं प्रार्थना केली. पण हे कुठपर्यंत करायचंय की जोस्तोपर्यंत ही पृथ्वी आहे, जोस्तोपर्यंत सूर्य उगवणार आहे, जोस्तोपर्यंत चंद्र उगवणार आहे, तोच तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी निवास करा.
हा.
ती इतकं सुंदर अर्थ आहे ना की माझ्या काय काय सांगताना डोळ्यात पाणी येतं
बरोबर.
की काय ऋषीमुनींनी हे संकल्प मंत्र लिहून ठेवलेले आहेत आणि त्या हेतूने आपण जर पूजा केली, त्याची प्रतिष्ठा केली तर जीवनामध्ये आपल्याला काहीही कमी पडत नाही.
बरोबर.
असा तो संपूर्ण प्रतिष्ठेचा आणि गुरुपादुकांचा आपण सोहळा त्या ठिकाणी केला.
म्हणजे तितका भाव त्या भक्तामध्ये पाहिजे
पाहिजे. म्हणजे आता हल्ली काय असतं, म्हणजे आता कोणाला नावं ठेवायची नाही, कोणाला अधिकार नाही मला नावं ठेवायचा, पण काही जण खूप मोठं अजस्र मंदिर बांधून ठेवतात, पण नंतर त्यांना पुजारी मिळत नाही त्या ठिकाणी, त्या ठिकाणी उपासना होत नाही आणि ती उपासना किंवा पूजा लोप झाल्यामुळे त्या मूर्तीतलं चैतन्य जे प्रतिष्ठेला आपण स्थापन केलेलं आहे ते चैतन्य हळूहळू लुप्त होत जातं.
हा. ते ना. बरोबर.
तर तसं न होता माझ्या श्रद्धेनी, भक्तीनी, मला जे अनुसरून आहे, मला जे आता उपलब्ध आहे त्या उपलब्ध साधनेमध्ये मी तुझी उपासना करीन, असा तो यजमानाकडनं त्या ठिकाणी मी मंत्र म्हणून घेतो.
बर.
ते फार सुंदर मंत्र आहेत हे सगळे
बर बर.
असं. आणि त्याच्यामध्ये पुढे सांगितलेलं आहे, भगवन देवदेवेश त्वं पिता सर्व देहिनाम, असा एक श्लोक येतो, मंत्र येतो.
बर.
भगवन देवदेवेश म्हणजे तुम्ही आमचे पिता आहात की आमच्या सर्व सृष्टीचं, आमच्या कुटुंबाचं, आमच्या भक्तांचं तुम्ही या ठिकाणी पालन करता, परिपालन करता, रोजचा दिवस आम्हाला चांगला जातो.
हम्म.
त्वं पिता सर्व देहिनाम तेन रूपेण भगवन त्वया व्याप्तं चराचरम. हे चराचर जे जग आहे, सृष्टी आहे, ती सगळी भगवंताने व्यापलेली आहे. आणि भगवंताने व्यापलेलं जे चराचर सृष्टीतलं तत्व आहे ते आमच्या या पादुकांमध्ये येऊ दे आणि आमच्या सर्व भक्तांचं कल्याण होऊ दे,
बर बर.
असा त्या याचा मी अर्थ लावला आणि तो व्यापक अर्थ आहेच आहे आणि तो काही विषय नाही.
हा. हा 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 हा.
आणि ही सगळी आम्हाला करायची संधी आमचे डोंबिवलीतले मित्र आहेत, आमच्या आजोबांचेच विद्यार्थी आहेत ते, हरिश्चंद्र जोशी गुरुजी,
हो हो.
त्यांच्यामुळे मला ती संधी मिळाली.
बरोबर.
आणि तुमच्यासारख्या सद्गुरूंचा सान्निध्य मिळालं हे खूप माझ्या याच्यातलं मोठं भाग्य आहे.
बरं, आता एक छोटा प्रश्न माझ्या लोकांच्या ह्याच्यासाठी आवश्यक आहे की या आपण सत्पुरुषांच्या पादुका करतो तशा देवतांच्याही करतो, या दोन्हीमध्ये काही फरक आहे का?
हा, देवतांच्या पादुका म्हणजे काय आहेत की देवतेची मूर्ती जी असते ती साधारण 6 इंचाच्या वरती जर असेल तर त्याचा विशेष जो वार असतो, किंवा दत्त महाराजांचा घेतला तर गुरुवार किंवा गणपतीचा घेतला तर मंगळवार, तर त्या मूर्तीला ते स्नपन होऊ शकतं.
हा. बर.
इतर वेळेला मूर्ती ज्या ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी पादुका शक्यतो ठेवत नाही.
बर.
म्हणजे शिवपंचायतन घ्या, विष्णू पंचायतन घ्या, त्याच्यामध्ये पादुका नाहीयेत.
हा.
प्रत्यक्ष ते स्वरूप जे आहे ते निर्गुण स्वरूपच आहे.
हा.
म्हणजे आता तुम्ही जर बघितलं तर शाळीग्राम हा गंडकी नदीतला शाळीग्राम असतो, नर्मदेमधले गोटे असतात, त्याच्यामध्ये केशरी जर दगड मिळाला तर आपण गणपती समजतो, काळा दगड मिळाला तर ती शिला शंकराची समजली जाते, स्फटिक हा सूर्य आहे आणि पंचधातूची मूर्ती ही लक्ष्मी आहे किंवा देवी आहे.
हा. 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 हा.
तर त्याची प्रत्यक्ष पूजा आहे निर्गुणाची,
बर.
त्यामुळे त्यांची पादुका पूजन होत नाही.
बर.
आता सगुणाकडे जर तुम्ही गेला तर देहा अवस्थेमध्ये गेला तर आपण सगळे प्रत्यक्ष पुरुष जे आहोत, ज्यांनी ज्यांनी आता सद्गुरू जे होऊन गेले ते सगळे सगुणातनं निर्गुणाकडे त्यांनी उपासना केली.
हा.
मग त्या सगुणातून निर्गुणाकडे जाण्यासाठी त्यांच्या पादुकांची पूजा केली की आपल्याला ते एक माध्यम मिळतं निर्गुणाकडे जाण्यासाठी.
हा. हो हो हो.
त्यामुळे सगुणातली पूजा जी आहे ते त्याला पादुका आहेत, पण निर्गुणातल्या पूजेला पादुका नाहीये.
बर. बरोबर बरोबर.
त्यांची प्रत्यक्ष मूर्तीच पूजा आहे.
हा हा.
आणि आता सगुण पादुका कुठे बघायला मिळतात तर दत्त संप्रदायामध्ये फार पादुकांचं महत्व आहे.
हा.
स्वतः महाराजांनी सांगितलं की विसरू कसा मी गुरुपादुकाला, किंवा आपण जे पादुका गुरुपादुकांचे स्तोत्र म्हणतो, श्लोक म्हणतो, तर पादुकांचं खूप महत्व आहे. कारण पादुका ह्या कशा करता असतात तर आपण नतमस्तक कुठे होतो तर पादुकांपाशी होतो.
हा.
शरीरातला कुठलाही अवयव आपण वाकून नमस्कार नाही करत, पण ज्यावेळी गुरूंना नमस्कार करतो त्यावेळी आपण त्यांच्या पायाला स्पर्श करतो.
बरोबर.
त्यामुळे पादुकांना खूप महत्व आहे.
बर.
आणि त्याचा जो हे आहे की नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परिपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमोस्तु लक्ष्मी परिपादुकाभ्यः, असं म्हणून आपण त्यांच्या पायावरती त्यांचं वर्णन करून डोकं ठेवतो, त्यावेळी गुरु आपल्याला प्रत्यक्षपणे आशीर्वाद देत असतात.
हम्म. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे गुरु पादुका असतात, निर्गुण पादुका नसतात.
हा.
त्यांची प्रत्यक्ष पूजा आहे.
बर बर बर.
मग आता पादुका म्हणल्या की त्याच्यामध्ये काही चिन्ह सांगितलेली आहेत, ती प्रत्यक्ष गुरूंच्या पायाच्या खाली असतात, तळ पायावरती, आणि ती पादुकांमध्ये उमटली जातात.
बर. हा. बर.
मग त्याच्यामध्ये स्वस्तिक असू शकतं, ओम असू शकतं, कमळाचं फूल असू शकतं, मासा असू शकतो.
बर.
आता भगवान राम प्रभू रामचंद्रांच्या पायामध्ये सगळी शुभचिन्ह होती.
बर.
म्हणून रामाच्या मूर्तीची पूजा आहे, पादुकांची पूजा नाहीये.
हा हा.
पण दत्त महाराजांच्या पादुकांची पूजा आहे.
बर.
दत्त संप्रदायामध्ये पादुकांना खूप महत्व दिले.
बर.
कारण तिथे 24 तास महाराज निर्गुण स्वरूपामध्ये त्या पादुकांमध्ये वास करत असतात.
हा.
त्यामुळे त्या पादुकांना महत्व आहे.
बर.
त्यामुळे पादुकांचं म्हणजे सगुणाची जी असेल पूजा ती पादुका पूजन असते, निर्गुणाची पूजा जी असते ती मूर्ती पूजा असते.
हम्म. बर. बर.
असं.
<laughs> छान छान. खूप खूप धन्यवाद. तुम्ही इतकी मौलिक माहिती सांगितली की जी सर्वसामान्य माणसाला असत नाही. आंधळेपणाने आपण करतो त्यापेक्षा डोळसपणे भक्ती करावी म्हणतो, तसं तुमच्या ह्याच्यामुळे ही आता डोळसपणे त्या पादुकांची पूजा होईल यात मला काही शंका नाही आहे.
हो. होय.
मी अत्यंत आभारी आहे.
हो.
तुम्ही मुद्दाम वेळ काढून वेळ दिलात तुमचा, त्याबद्दल मी फार धन्यवाद. सगळ्या भक्तांतर्फेही मी तुमचे आभार मानतो.
हो.
नमस्कार.
काका काका तुमच्यामुळे मला संधी मिळाली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
<laughs> भेटू, पुन्हा भेटू.